मित्रांनो नमस्कार. व्हिडिओमध्ये दिसणारी ही ड्रॅगन फ्रूटची बाग बीड येथील शेतकरी राजाराम गणगे साहेब यांची आहे. सदर बागेला अद्याप 12 महिने पूर्ण व्हायचे आहेत मित्रांनो, पण पहिल्याच वर्षी वेस्ट डिकंपोजर, व्हॅम मायकोरायझा, ट्रायकोडर्मा, NPK ही डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांची औषधे वापरल्याने या आळवणीने या ड्रॅगन फ्रूटला अतिशय उत्कृष्ट अशी फळधारणा सुरू असून ड्रॅगन फ्रूट ही जून महिन्याच्या सुरुवातीला बाजारात विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, या औषधांमुळे ड्रॅगन फ्रूटची साईज, आकार, वजन आणि चकाकी वाढणार असून शेल्फ लाईफ ही वाढणार आहे. मित्रांनो, तरी आपणही डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या व्हॅम ट्रायको इकोफंगी इन्हान्सर आणि वेस्ट डिकम्पोजर या औषधांचा वापर करून कमी खर्चात उत्कृष्ट जैविक शेती करावी आणि बंपर उत्पादन घ्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद मित्रांनो.